या कॅज्युअलिटीमध्ये आले होते, त्यातले दोन पेशंट, दोन रुग्ण त्यांनी सिरियस होते म्हणून बाहेर शिफ्ट केले. त्यातला एक रुग्ण औरंगाबादला गेला आहे आणि एक इथं कलावती हॉस्पिटलमध्ये आहे. तर आणि बाकीचे जे काही 17 रुग्ण आहे त्यांची छोटे छोटे इंजुरी आहे, कोणाकोणाला टाके पडले आणि काही ठिकाणी मार लागला आहे, परंतु फार मोठी इंजुरी ज्याला आपण फ्रॅक्चर म्हणतो, किंबहुना डोक्याला इजा झाली, मेंदूला मार लागला, मेंदूमध्ये रक्तस्राव झाला, असं काही दिसत नाही आहे आणि स्टेबल आहे सगळे लोक. आता राहिला प्रश्न सकाळी जो अपघात झाला अंबड आणि आपलं वडीगोद्रीच्या रस्त्यावर, तर त्या बस आणि कॅन्टरचा त्याच्यामध्ये मी आता अंबडला जातोय, पण मला तिथल्या डॉक्टरने निरोप पाठवला 6 लोक दगावले म्हणून. एकदा अंबडला गेल्यावर कळेल काय परिस्थिती आहे.
दुसरा विषय असा होता की इथे रुग्णालयामध्ये आपण भेट दिली, व्हिजिट केली, बेडची फार वाईट अवस्था आहे, काही बाहेर बेड वगैरे पडलेले.
200 बेड या हॉस्पिटलला आहे आणि जर रुग्ण जास्त येत असेल तर निश्चितपणाने अडचण होईल, परंतु लवकरच आम्ही डॉक्टर साहेबांच्या सोबत एकदा सविस्तर आढावा बैठक घेऊ आणि त्यांची जी रिक्वायरमेंट ती आपण फुलफिल करू, शासनाला भांडू त्यासाठी.